लाडक्या बहिणींच्या 10व्या हप्त्यासाठी सरकारनं 3900 कोटींच्या निधी वितरणाला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे अखेर लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे पैसे मिळण्याची प्रतीक्षा संपणार आहे.
महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो लाभ आहे, DBT आहे, ते त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
आज थोड्याच वेळात बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. 36 जिल्ह्यात आज आणि उद्या 2 दिवसात बहिणींना पैसे जमा. तसेच बहिणींना अजून 10,000 रुपये मिळत आहेत. कोणत्या बहिणींना 10,000 रुपये मिळत आहेत याची डिटेल माहिती आदिती ताईंनी दिली. पण लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त 5 गिफ्ट मिळणार आहेत. आता तुम्हाला हे गिफ्ट मिळणार, लक्षात घ्या, काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा, लाडक्या बहिणींना 2490 रुपये, 3 गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. एकदम 3 गॅस सिलेंडरचे पैसे देवाभाऊ म्हणाले आहेत.
आणि आज आमच्या महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो.
दुसरं गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला 10व्या हप्त्याचं वाटप होणार आहे. 10व्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे. आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार, गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणीला हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे. भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा. पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे 2 लाख रुपये. घरकुलाचे 2 लाख रुपये आता माता भगिनीला मिळणार आहे. एक छोटासा अर्ज करायचा 1 रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे. त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन. लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे. शिलाई मशीनसाठी 15,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो. पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार. साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे. योजनेचा 10वा हप्ता आणि 5 गिफ्ट आता जर तुम्हाला मिळवायचे असतील तर काही नियम आणि अटी पाळावं लागतील. 5 नवे नियम आता तुमच्यासाठी लावण्यात येणार आहे. 2 कोटी 63 लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणींच्या घरी पडताळणी होणार. ज्या बहिणी हे 5 नियम पाळणार नाहीत त्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही. एप्रिलच्या हप्त्याच्या 4 वेगळ्या याद्या बँकेकडे जमा करण्यात आलेल्या आहेत. पहिल्या यादीतील महिलांना एप्रिलच्या हप्त्याचे पूर्ण पैसे म्हणजे 1500 रुपये मिळणार. दुसऱ्या यादीतील महिलांना फक्त 500 रुपये मिळणार, तर तिसऱ्या यादीतील महिलांना 0 रुपये मिळणार, तर चौथ्या यादीतील महिलांना एप्रिलचे 1500 आणि अधिकचे 10,000 असे टोटल 11,500 रुपये मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्जंट पैसे वितरित करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता उशीर होणार नाही, लगेच मेसेज येणार.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
18 जिल्ह्यांची आजची यादी बँकाकडे गेलेली आहे. आजपासून पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यांची यादी लगेच पाहून घ्या, कारण की ज्या बहिणींना आज पैसे जमा होणार नाही त्यांना इथून पुढे कधीच पैसे येणार नाही. त्यांची योजना कायमस्वरूपी बंद होऊन जाईल.
लाडक्या बहिणींच्या अनेक तक्रारी राज्य सरकारकडे आलेल्या आहेत. त्यानुसार आता बहिणींची पडताळणी झाली, बहिणींच्या कारवाईला सुरुवात होणार आहे, त्याची माहिती आदिती ताईंनी दिली.
दुसरी आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या, आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या. काही दुबार
लाडकी बहीण योजनेच्या भरघोस यशानंतर घरकाम करणाऱ्या महिलांसाठी विशेष योजना सुरू करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत महिलांना लाडक्या बहिणींना हप्त्याव्यतिरिक्त आणखी 10,000 रुपये जमा होत आहेत. कोणत्या बहिणींना 10,000 रुपयाचा लाभ जमा होत आहे ते देखील तुम्हाला लगेच सांगणार आहेत. एक अर्ज भरून लगेच 10,000 रुपये मिळवा. आता एक कागदपत्र अर्जंट लागणार आहे, कान देऊन नीट ऐका. उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट काही महिलांना सादर करावं लागणार आहे. 60 लाख महिलांची एक मोठी अडचण झालेली आहे. जर तुम्हाला अजूनही पैसे जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जमा करावा लागू शकतो, कारण की महिलांकडून आता इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा नवीन दाखला मागवला गेला आहे. आता कोणत्या महिलांना उत्पन्नाचा दाखला जमा करावा लागणार आहे आणि त्यानंतर त्यांना पैसे जमा होतील हे ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. तसेच 10,000 रुपये कोणत्या बहिणीला मिळत आहे त्याचीही महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींसाठी 4 अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स आज व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. पहिल्यांदा आपण पाहूयात कोणत्या बहिणींना उत्पन्नाचा दाखला जमा करावा लागेल, त्यानंतर लगेच 10,000 रुपयाचा लाभ कोणत्या बहिणींना मिळत आहे, त्यानंतर एप्रिलच्या हप्त्याची यादी कशा पद्धतीने आहे, यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं, मेसेज आला नाही तर तुम्ही अपात्र व्हाल. चौथी गोष्ट आपण आज पाहतोय की कोणत्या बहिणींना 500 रुपये मिळतील आणि कोणत्या बहिणी डायरेक्ट अपात्र होणार आहे. हा व्हिडिओ फक्त वेळ काढून 2 मिनिटं जरी पाहिला तर 10,000 रुपयाचा अतिरिक्त लाभ आणि 1500 असे 11,500 रुपये खात्यात येतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी एप्रिल महिन्याचा हप्ता गेम चेंजर हप्ता ठरत आहे. एप्रिलचा हप्ता साधा सुद्धा नाहीये, कारण की डायरेक्ट हे जर पैसे तुम्हाला मिळाले तर तुमची लाडकी बहीण योजना कंटिन्यू चालू राहील आणि जर याचे पैसे तुम्हाला आले नाही तर याचा अर्थ तुम्ही अपात्र झालेले असाल, कारण की तपासणी असेल, पडताळणी असेल ती जोरात चालू आहे. चारचाकीची तपासणी, उत्पन्नाची तपासणी, RTO विभागाकडून कागदपत्र मागून महिलांच्या घरोघरी तपासणी सुरू आहे आणि त्यामुळे महिलांची नावे आता रद्द झाली आहेत. ज्यांना आज मेसेज येईल, उद्या मेसेज येईल, त्यांनाच पैसे इथून पुढे चालू राहतील, अन्यथा पैसे बंद होणार नाही. त्यातच राज्य सरकारने जबरदस्त योजना आणली 10,000 रुपयाची. तर आता संपूर्ण सविस्तर आज आपण जाणून घेतोय.
18 जिल्ह्यांची यादी जी आहे तर ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात. कोणत्या 18 जिल्ह्यात आज पैसे वाटपाचा जे आहे होणार आहे, उद्याचे 18 जिल्हे कोणते असणार आहे, त्यानंतर लगेच 10,000 रुपये कोणत्या बहिणीला मिळत आहे, काय त्यासाठी पात्रता लागणार आहे, त्यानंतर कोणत्या बहिणीला 500 रुपये येतील आणि कोणत्या बहिणी ज्या आहेत त्या 0 रुपये त्यांना मिळणार आहेत. पहा, 12 जिल्ह्यांची यादी गेलेली आहे. आजपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर कदाचित हे कागदपत्र तुमच्याकडून मागवलं जाणार, ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला जो आहे तो बऱ्याचशा महिलांकडून मागवला जाणार आहे, तर काही महिलांकडून मागवलं जाणार नाही. आता पहा, 3 रेशन कार्ड आहे, पांढरं, पिवळं आणि केशरी. तर यामध्ये एका रेशन कार्ड धारकांना त्या ठिकाणी जे आहे उत्पन्नाचा दाखला जमा करण्याची त्या ठिकाणी मागणी होऊ शकते. ते कार्ड आहे पांढरं रेशन कार्ड. पहा, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड जास्त, तर पिवळं रेशन कार्ड याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न जे आहे तर ते तुमचं उत्पन्न वार्षिक 15,000 रुपयाच्या आत आहे. केशरी रेशन कार्डाचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न 1 लाख रुपयाच्या आत आहे आणि पांढऱ्या रेशन कार्डाचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न हे 1 लाख रुपये किंवा कितीही जास्त असू शकतं. मग त्यामुळेच पांढऱ्या रेशन कार्ड धारक महिलांकडून एप्रिलच्या हप्त्यासाठी उत्पन्नाच्या दाखल्याची पूर्तता किंवा मागणी केली जाऊ शकते. मग त्यासाठी तुम्ही 31 मार्च नंतर, म्हणजे ज्यावेळेस आपलं आर्थिक वर्ष संपतं 31 मार्चला, आता नवीन आर्थिक वर्ष सुरू झालंय, तर तुम्ही आत्ता लगेच तो जो नवीन उत्पन्नाचा दाखला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि तो तुमच्याकडे ठेवायचा आहे. तो मागवला जाऊ शकतो, कारण की फक्त 48 तासच आता उरलेले आहेत. या काळात 36 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. तुमच्याकडून कागदपत्र मागवलं गेलं तर अर्जंट जमा करावं लागणार आहे. आता पहा, आज दुपारपासून पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. 48 तासात मेसेज आला नाही तर कमेंट करायचा आहे. तर आजचे जिल्हे कोणते असणार आहे? 60 लाख महिला ज्या आहेत त्यांना फक्त 500 रुपये मिळतील, तर आणखी अशा महिला आहेत की ज्या आपोआप अपात्र होणार आहेत. आता पहा, 500 रुपये मिळण्याचं कारण जे आहे ते अतिशय महत्त्वाचं कारण असं आहे की ज्या बहिणी शेतकरी आहेत आणि ज्या नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधी या दोन योजनांचा लाभ घेत आहे, म्हणजे नमो शेतकरीचे 6,000 आणि PM किसानचे 6,000 असे टोटल वर्षाला 12,000, म्हणजे महिन्याला होतात 1,000 रुपये. म्हणजेच 1,000 रुपये ज्या बहिणींच्या खात्यात या शेतकरी योजनेच्या अंतर्गत येत आहे आणि लाडकी बहीण योजनाचे 1,500, म्हणजे 1,000 अधिक 1,500 असे टोटल मिळून होतात 2,500 रुपये. मग सरकारचा नियम सांगतो की सरकार म्हणतं की महिलांना फक्त आम्ही 1,500 देणार, मग तुम्हाला होतात 2,500 रुपये. तर अशा प्रकारे तुम्हाला लाडक्या बहिणीतून फक्त 500 मिळतील आणि नमो शेतकरीचे चालू राहतील 1,000 रुपये. तर अशा प्रकारे ज्या बहिणी शेतकरी आहेत, ज्या बहिणी नमो शेतकरी आणि PM किसानचा लाभ घेत आहे, तर त्यांना फक्त 500 रुपये आज मिळणार आहेत. त्यामुळे 500 रुपये आले तर घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला नमो आणि PM शेतकरी योजनेच्या माध्यमातून 1,000 मिळतात, तर तो जो गॅप आहे 1,500चा भरून काढण्यासाठी फक्त 500 रुपये इथून मिळतील. तुम्हाला 1,500 आता अजिबात इथून पुढे मिळणार नाही. आता उत्पन्नाचा दाखला कोणाला लागणार आहे, खूप मोठा गोंधळ आहे. त्यासाठी आता रेशन कार्डाची अट तुम्हाला आधी सांगितली गेली आहे. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांनी तातडीने ते काढून घ्यायचं आहे. राहिला प्रश्न पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा, तर त्यांनी देखील उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा. कोणत्या केसमध्ये की ज्यांचं उत्पन्न जास्त असू शकतं किंवा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन जे आहे अशा पद्धतीतल्या लोकांनी देखील जे आहे त्यांचं उत्पन्नाचा दाखला काढून घेतला पाहिजे.
किंवा जे कोणते प्रायव्हेट नोकरीला आहे आणि ज्यामुळे त्यांच्याकडून कदाचित मागणी होऊ शकते, तर त्यांनीही काढून ठेवायचं आहे. आता जी जिल्ह्यांची यादी आली आहे बघा, 6 विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये. नागपूर विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग. तर अशा 6 विभाग जे आहे, तर 6 विभागामधून 3-3 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. आता 3 टप्पे करण्यात येणार आहेत, त्यामुळे 3 जिल्ह्यामध्ये आज प्रत्येक विभागातले पैसे येणार आहेत. विभागावाईज जिल्ह्यांची यादी पुढे सांगण्यात येईल, पण 10,000 रुपये कोणाला मिळणार आहेत? तर पहा, 2024 साली राज्य सरकारने एक योजना सुरू केली होती, ज्या योजनेचं नाव होतं सन्मान धन योजना. तर ज्या योजनेअंतर्गत महिलांना 10,000 रुपये देण्याचा प्रस्ताव त्यावेळेस जाहीर करण्यात आला होता, ज्यावेळेस वयाची अट ठेवण्यात आली होती 18 वर्ष ते 60 वर्षाची, आणि ती अट आता बदलली आहे. ज्या बहिणींचं वय 31 डिसेंबर प्रतिवर्षी 31 डिसेंबर रोजी 55 पेक्षा जास्त भरलेलं आहे, तर त्या महिलांना 10,000 रुपये जे आहे सरकारकडून दरवर्षी मिळणार आहे. आता यासाठी अटी अशा आहेत बघा की ती महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, ती महिलेचं वय 31 डिसेंबर रोजी 55 वर्ष कंप्लीट झालेलं असावं. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची अट, ती महिला घरकाम करणारी असावी. घरकाम करणारी महिला म्हणजेच राज्याचं घरेलू कामगार मंडळ जे आहे त्या मंडळामध्ये तिची घरकाम करणारी महिला म्हणून तिची नोंदणी झालेली असावी, तिचं सर्टिफिकेट असावं आणि ती महिला हयात असावी. तर या 2-4 अटी ज्या महिला पूर्ण करतील आणि ज्या तुमच्या तालुका तरी स्तरीय घरेलू कामगार विभागामध्ये ज्या महिला जाऊन अर्ज करतील, ज्या सन्मानधन योजनेचा ज्या महिला अर्ज करतील, तर त्यांना हे 10,000 रुपये प्रतिवर्षी मिळणार आहे. दरवर्षी तुमचं चेकअप होणार की 31 डिसेंबर रोजी तुमचं 55 वर्ष कंप्लीट आहे की नाही, तर वयाच्या 60 वर्षापर्यंत म्हणजे 5 वर्षासाठी हा निधी तुम्हाला दिला जात असतो. तर नक्की जर तुम्ही घरकाम करत असाल, घरेलू कामगार असाल, कुठल्या घरामध्ये जाऊन धुनी भांडी करत असाल, तर नक्कीच तुम्ही घरेलू कामगार कल्याण मंडळ जे आहे तुमच्या जिल्ह्यातलं, तालुक्यातलं, तर तिथे जाऊन नोंदणी करून घ्यायची आहे. त्या नोंदणी करून तो जे कागदपत्र असेल किंवा ते सर्टिफिकेट असेल, तर त्याला तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक खातं, त्याचबरोबर तुमचा रहिवासी दाखला, तुमचं रेशन कार्ड, या सर्व गोष्टी जोडून तुम्ही तो अर्ज तिथे सादर करून द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला देखील 10,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. याचा GR म्हणजे शासन निर्णय आलेला आहे, टीव्हीला बातमी देखील त्या ठिकाणी आलेली आहे, तर नक्कीच याचे 10,000 रुपये देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळू शकतात. या योजनेविषयी तुमच्या काही शंका प्रश्न असतील तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच उत्तर देणार आहोत. राहिला प्रश्न लाडकी बहीण योजनेचा, तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तर तो 2100 नसून 1500 तुर्तास मिळणार आहे. फक्त त्यासाठी आता जे इन्कम टॅक्स असेल किंवा चारचाकी वाहनाचा नियम असेल किंवा एका घरात दोनच ज्या बहिणी आहेत तर यांचे जे नियम असणार आहेत तर ते नियम आता व्यवस्थितपणे धरले जाणार आहे. ज्या बहिणींना नियमात न बसूनही त्यांनी आधी लाभ घेतला त्यांचे मागचे पैसे वसूल होणार नाही, पण इथून पुढचे पैसे बंद होऊन जातील. तुम्हाला आतापर्यंत जो लाभ मिळाला तो तुमच्यासाठी एक प्रकारे बोनसच होता किंवा एक प्रकारे ओवाळणीच होती, पण इथून पुढे सर्व नियम हे धरले जाणार आहेत.